आणि मग तिथनं येताना मग
लावून घरी टाकलेली. हा बघा मोठा आहे.
दात दात बघा किती हे आहेत ती.
लग
मगाशी एक लागलं, एकाने चावलं होतं प्रसादला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज लवकरच आलो आहे गऱ्या टाकायला नदीवरती. पीठ पीठ लावून गऱ्या टाकायच्या आहेत आणि त्याच्यावर पिचक्या लावून टोल पकडायचा असा प्लॅन आहे. बघूया किती मासे भेटतात. मित्रांनो प्रेमला पहिली पिचकी लागले.
आता घ्या वप पडली, आता काय हाय
मित्रांनो प्रेमला दुसरी पिचकी लागली.
लावला आणि मागणं ना
दाखव. मित्रांनो प्रेमला तिसरी पिचकी लागली.
मग वाईट जाता वाड्यारी म्हण खंय म्हण जल्ल मलियात गवत आहे ना गे. आणि मग तिथनं येताना मग त्याला आणि जाता
तिसरी ना
मित्रांनो इथे प्रसादला एक टोल लागलाय. पिचकी लावून घरी टाकलेली. हा बघा मोठा आहे. काढ टोक काढ,
आरामात उठतात मग काय
दाखव इकडं हातात ना दाखव. हम्म, ठेव.
पिचकी गेली, पिचकी पडली वाटते.
मित्रांनो इथे सुतरी लागले, कोणती तरी कांडाल होती फेकून दिली, तिला लागले छोटीवाली.
कुठे इथं होती खाली, फाटलेली एकदम.
उडते उडते छोटीवाली आहे एकदम. किती पकडलं रे?
एक दोन पिचक्या आहेत वाटतं आणि एक टोल आणि एक सत्तेरी.
टोल कोणी पकडला?
प्रेमला परत एकदा पिचकी लागले. मित्रांनो नवीन स्पॉटला आलोय, इथं अत्तर वगैरे टाकतोय.
खातच नाही. मित्रांनो इथे प्रसादने पिचकी लावून टाकले टोलाला, खातोय तिथे. अडकला वाटतं, अडकला अडकला अडकला, खतरनाक.
हा दुसरा टोल. हे पिचकी पिचकी साईडला गेली.
मित्रांनो खरं तर आज पिचक्या पकडायला आलो होतो, टोल तुटला. अरे प्रसाद धाव.
चावला चावतो
अरे मेल्या पालती की.
चावला ना अबू
मित्रांनो धडपड काय बोलू आता, दे इकडे पिशवीत टाक डायरेक्ट.
तारा इथं आई चावतो
मित्रांनो खतरनाक वाला टोल गावला होता, सुटायलाच आला होता आता.
चावला बघ
मित्रांनो चावलाय, रक्त आलं, दाखव.
का नाही चावला
ठेवूया त्याला त्याच्या पिशवीत, नाही तर परत जाईल.
क्या पण रे तू वड इथं किती बिचक्यांवर ती तिसरी बिचकी भेटली ना.
मित्रांनो ह्या पिचकीवर वळलं पण त्याने पिचकी खाल्लीच नाही, तो डायरेक्ट टोकालाच अडकला. मरू दे, पिचकी तरी वाचली आपली.
मंगाशी एक पिचकी गेली, मंगाशी एक गेली, मंगाशी भेटली बास.
इथे टोल लागलाय मोठा प्रसादला.
दारू
हॅलो
खाल्ला आणि वड मोठा आहे.
अरे या.
अरे
अरे पकड
मित्रांनो तिसरा टोल आजचा खतरनाकवाला.
मोठा आहे
आम्ही तर आज मेन स्पॉटवर पण नाही गेलोय आपल्या टोलाच्या.
कितकी खाल्ला सगळी ती.
खतरनाक मोठा आहे रे.
दाब दाब तू दाब ये
पकड, दाबतो
तेच दाब तोंड दाब. हा तेच दाब. दुसरा पण आहे
मित्रांनो बघा सॉलिड आहे, सॉलिड.
मोठी size, big size, big size.
मित्रांनो त्याचं तोंड बघा.
पिचकी खाल्ला ना अरे टॉलांच काय लग दुसरा आणतो, दुसरा आणतो.
हम्म टोलांचा बेत आहे मित्रांनो. ते टोल टोलाचे दात दात बघा किती हे आहेत ती.
लग
मगाशी एक लागलं, एकाने चावलं होतं प्रसादला, रक्त आलं होतं थोडं थोडं. खतरनाक दात असतात त्याचे. पिशवी आण रे,
टॉक काढलंस काय?
बसकर बसकर. आता काय पिशवीत टाकायचं पण दाखवतोयस काय? याला सॉलिड हा नको खैना आला या काय रे.
ठेव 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 रे.
मित्रांनो आता टोलाच्या स्पॉटवर आलेला आहे. तिकडे आपल्याला भरपूर टोल, तीन टोल लागले म्हणून आता बघूया टोलाच्या स्पॉटवर येऊन टोल पकडूया.
किती वेळ? मित्रांनो इथे पिचकी लागली एक मोठी वाली आहे.
अजून एक पिचकी लागली मित्रांनो. याला टोलाच्या जागेवर पिचकी आज भरपूर लागायला लागले, टोल काय लागतच नाही.
मित्रांनो परत एकदा पिचकी लावले गरीला.
टोल येतो का बघूया आता. सपले टोल ना हे ले ना आता एक दिवस एक गेला
आले पानवाटाकडे गेली
लई दिवसानं आले.
एकदम बेकारवाला टोल अजून परत लागलाय नाही ना आपल्याला.
काय लय मोठा काय मेला कमी लागले तुला काय नाही नाही कधी बघितलं आपण.
असला असला खतरनाक वाला.
आणि
अजून एक पिचकी लागले अत्तूला, अथर्वला.
माझ्या इकडे धावत आला तर वाटलं इकडे काय नाही.
खेळवा लागली.
बोल जातोय जातोय जातोय.
इथे दोन टोन आले मोठे मोठे, हे बघा.
नेऊ दे नेऊ दे नेऊ दे, सोड सही सोड सही सोड, नेऊ दे पुरी नेऊ दे.
मेला नाही पिचकी. नेऊ दे. सोडलंय सोडलंय, नेऊ दे,
पूर्ण खाऊ दे.
खाल्ला खाल्ला
नेऊ दे, नेऊ दे, खेळूया त्याला जरा.
खेळूया
<laughs> खेळूया जरा.
नाही तुला खेळल्यानंतर बघ.
नाही राहू, तीच दोन आहे.
सुटला ना.
मित्रांनो टोल लागला आहे, वकणार आहे वकणार आहे परशा.
खाल्ला रे पिचकी, त्यालाच लागली. मित्रांनो टोल लागलाय. ओय ओय.
अरे खाली पडेल ने तिकडे दाब. कितवा टोल टोल आता?
चौथा ना, चौथा टोल.
चौथा.
टोल मग टोल मासेमारी. आता दाब ये रे.
दाब नाही चावला म्हणून घाबरतो की.
हो
इकडे किती आला,
मित्र मोठा टोल आहे, टोक आतमध्ये गेलाय.
घाबरले आता पिचकन. ते खाली काय मी दिलं पिचकी कमाल या
पिचकी पडली आता ना.
बघा ती ब पडलेली पडली पिचकी.
हम्म. येतोय कुठे टोक. मित्र मोठा आहे.
एका जागेत
दे मला हा दे. तर मित्रांनो आपले मासे पकडून झाले, आता आपण घरी चाललोय.
कड्या लागले.
एवढे मासे भेटलेत मित्रांनो, चार टोल आणि एक सुतेरी आणि दोन चार पिचक्या उरवल्या.
टोल.
पिचक्या आम्ही टोला लावून टाकत होतो, त्यातल्या उरल्या दोन चार. तर चला आता ही व्हिडिओ इथेच एंड करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.